दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सटाणा तालुक्यातील गोराणे गावाला स्मशानभूमीचा प्रश्न ऐरणीवर आलाय. स्मशानभूमी असून सुद्धा गोराणे ग्रामस्थांना उघड्यावर अंत्यविधी करावा लागतोय. गोराणे गावाला गावातीलच नाल्यालगत असलेल्या गट नंबर एकोणीस मधून एक गुंठा जागा स्मशानभूमीसाठी दान करून घेण्यात आली होती. त्या ठिकाणी साधारण मागील दहा वर्ष अंत्यविधी झाले. त्यावेळी कोणी विरोध केला नाही. मात्र त्यानंतर स्मशानभूमीच्या बाजूला असलेले काही नागरिक याला विरोध करत असल्याने गोराणे गावातील ग्रामस्थांना उघड्यावर अंत्यविधी करण्याची वेळ आली आहे. याबाबत जायखेडा पोलिसात तक्रार देण्यात आली होती. मात्र जायखेडा पोलिसांनी याबाबत कुठलीही ठोस भूमिका घेतली नसल्याने तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. यातून काहीतरी तोडगा काढावा, आडकाठी करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करावी व अंत्यविधीची जागा मोकळी करून द्यावी अशी मागणी या निवेदनामार्फत करण्यात आली आहे.
आज बागलाण तालुक्यातील तहसील कार्यालयामध्ये गोराणे गावाचा स्मशानभूमीचा प्रश्न घेऊन आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन द्यायला आलो होतो. गोराणे गावाला मागील तीस वर्षापासून चाळीस वर्षापासून स्मशान नाही आहे आणि स्मशानाचं स्ट्रक्चर उभं असूनसुद्धा ते काही नालायक लोकांच्या चुकीच्या मानसिकतेमुळे ते स्मशान बंद पडलेलं आहे आणि आम्ही ग्रामपंचायतीच्या माध्यमातून ते काम चालू करायला गेलो असता त्या लोकांनी विरोध केला आणि ते काम चालू करू देत नव्हते आणि म्हणून आम्ही ते निवेदन घेऊन तहसीलदार साहेबांना देण्यासाठी आलो होतो की जेणेकरून त्यांच्यावर संबंधित इसमांवर गुन्हा दाखल करून त्यांचा मार्ग काढावा बा असं म्हणून. आणि तहसीलदार साहेबांनी आम्हाला सांगितलं की बा याच्यामध्ये मार्ग काढणं हे तुमचंच काम आहे, हे आमचं काम नाही आहे. आम्ही सा साहेबांना विनंती केली की साहेब, जर का आमचा गावातील अंत्यविधी हा आम्हाला उघड्यावर करावा लागत असेल तर आम्ही येत्या पुढचा अंत्यविधी हा आपल्या आवारामध्ये करू असं लेखी निवेदन आम्ही साहेबांना दिलं असता साहेबांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही केलं तर आमचं कुठलंही हरकत नाही, तुम्ही बागलाण तहसीलच्या आवारात पुढचा अंत्यविधी करू शकतात असं. आणि नक्कीच येत्या काळामध्ये बागलाण तहसीलच्या आवारात गोराण्याचा पुढचा अंत्यविधी होईल. तर ये बागलाण तहसीलमध्ये अंत्यविधी होण्याच्या आधी बागलाण तहसीलने आणि तहसीलदार साहेबांनी याच्यावर मार्ग काढावा अशी मी आपल्या माध्यमातून विनंती करतो.
दरम्यान आता तरी या गावकऱ्यांच्या समस्यांची दखल घेतली जाईल का हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. प्रशांत कोठावदे, दक्ष न्यूज, गोराणे, सटाणा.